टोलेबाजी करताना दिसतात की उद्धव ठाकरे भेटत नाही हे कारण देऊन शिंदे बाहेर पडले, मात्र आज त्यांना जागाच भेटत नाही आणि त्यासाठी त्यांना झगडावं लागतं.
ते ज्यांच्या आघाडीला पंतप्रधान पदाचा उमेदवारच नाही अशाने आम्हाला सल्ला देण्याची काही आवश्यकता नाही, आम्हाला मार्गदर्शन करण्याची काही आवश्यकता नाही. ज्या अलायन्सला 120 ठिकाणी देशामध्ये उमेदवार मिळालेले नाही अशा लोकांनी दुसऱ्याकडनं उमेदवार घेऊन उमेदवारी करतायत, त्यांनी आम्हाला काही सांगण्याची काही आवश्यकता नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की विरोधकांनी जे काही टीका केलेली आहे त्याच्यामध्ये काही अर्थ नाही. आम्ही 45 पेक्षा जास्त जागा खासदारकीच्या महाराष्ट्रामध्ये जिंकणार आहोत, हे निर्विवाद सत्य आहे.
संजय राऊत म्हणतायत की श्रीकांत शिंदेची उमेदवारी देखील जाहीर करता येत नाहीये.
ते काय म्हणतात तुम्हाला पण माहिती आहे, तर ते काय म्हणतात ह्याला आमच्या लेखी किंमत शून्य आहे, कारण ते सकाळी सुरू होतात आणि संध्याकाळी थांबतात. त्याच्या प्रत्येक गोष्टीला उत्तर दिलं पाहिजे आणि त्यांना उत्तर देऊन मोठं केलं पाहिजे अशातला भाग नाही. आज ज्या समन्वयासाठी आम्ही आलेलो होतो, आनंदाची गोष्ट अशी आहे की या व्यासपीठावर विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमचे आमदार अकोल्याचे आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली सदाशिवराव लोखंडेंचा प्रचार हा पूर्ण सुरू झालेला आहे. सगळे पक्ष एकत्रितपणानं काम करतायत, त्याच्यामुळं सदाशिवराव लोखंडेंचा विजय ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
सिंधुदुर्गच्या जागेसाठी नारायण राणे तळ ठोकून आहेत आणि गाठीभेटी घेत आहेत, बैठका घेत आहेत. या जागेवरनं कुठेतरी भाजप आणि शिवसेनेमध्ये वाद होण्याची शक्यता दिसते.
तर वाद असण्याचा काही संबंध नाही. काल देखील मी रत्नागिरीमध्ये होतो आणि आपल्याला माहिती असेल की फक्त रत्नागिरीत मी येणार हे कळल्यानंतर कार्यकर्त्यांच्या भावना सांगण्यासाठी जवळजवळ 7 ते 8 हजार लोक रत्नागिरीमध्ये जमा झालेले होते. परवा मी सिंधुदुर्गमध्ये स्वतः राणेसाहेबांची भेट घेतलेली होती, ती माझी कौटुंबिक आणि वैयक्तिक भेट होती. परंतु एक मात्र निश्चित आहे की आम्ही देखील आग्रही आहोत, कारण पूर्वी शिवसेनेचा धनुष्यबाणच त्या ठिकाणी लढलेला आहे, भाजप देखील त्या ठिकाणी आग्रही आहे. जो निवडून येणारा उमेदवार आहे त्यांना महायुतीनं उमेदवारी द्यावी ही प्रत्येक पक्षाची भूमिका आहे आणि म्हणून भाजपानं तिथं दावा केला आहे, म्हणून आम्हाला दुःख वाटण्याचं काही कारण नाही. आणि आम्ही आणि माझे सगळे सहकारी त्या ठिकाणी फिरतायत, माझे बंधू त्या ठिकाणी फिरतायत, म्हणून समोरच्यांना वाईट वाटण्याचं काही कारण नाही.
मात्र भाजपला जरी उमेदवारी मिळाली तर इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं होईल की हे जे आपलं कोकण विभाग आहे याच्यातून कुठेतरी धनुष्यबाण गायब दिसेल.
आपण जर तरवर आधी चर्चा करण्यामध्ये काय अर्थ आहे असं मला वाटत नाही. शिवसेना हा कायमस्वरूपी वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा राहिलेला आहे. बाळासाहेबांचं समर्थन कायम कोकणानं केलेलं आहे, त्याच्यामध्ये तळ कोकण हा अग्रेसर होता. आमचे सगळे मुंबईकर हे कोकणामध्ये मतदानाच्या वेळी येतात, म्हणून आमचा आग्रह आहे की धनुष्यबाणाला ती जागा मिळावी आणि खात्री आहे की योग्य तो निर्णय होईल.
काँग्रेसने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की 450 रुपयाला गॅसचा सिलेंडर देणार आणि 30 लाख लोकांना नोकऱ्या देणार. वाटतं हे करतील?
मला असं वाटतं की त्यांचा आकडा चुकलेला आहे. 12 कोटी जनतेला महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या 100 कोटी जनतेला रोजगार देणार असं खरं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये पाहिजे होतं. 400 रुपयानं सिलेंडर देण्यापेक्षा 40 रुपयानं सिलेंडर देणार असं जाहीरनाम्यात पाहिजे होतं. कारण जे निवडून येणार आहे ते NDA मधले सगळे येणार आहेत. ज्यांचा पराभव होणार आहे, ज्यांना माहिती आहे त्यांना 400 काय आणि 40 काय, त्यामुळे ते काही फरक पडत नाही. तो जो नेता जी अलायन्स पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करू शकत नाही त्यांनी या गोष्टीवर विकासाच्या कशाला चर्चा करायची? त्याच्यामुळे त्यांनी 30 लाख म्हणण्यापेक्षा 3 कोटी लिहिले असत्या, 30 कोटी लिहिले असत्या किंवा 100 कोटी लिहिले असत्या तरी काही जनतेला फरक पडला नसता, कारण त्यांना निवडूनच यायचं नाही आणि त्यांना निवडून देणार नाही हे देशातल्या जनतेनं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे जे सत्तेत देणार नाही त्यांना काही वल्गना करायला काय मुभा आहे. त्याच्यामुळे त्यांच्या त्या जाहीरनामाकडे एक विनोदपत्र म्हणून मी बघतो.
Okay, thank you.